नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, BARTI आणि ARTI या दोन संस्थांमार्फत मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्यात येत आहे आणि अर्ज आता सुरू झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची जाहिरात सुद्धा पेपरमध्ये, न्यूज पेपरमध्ये आलेली आहे. कोण पात्र असणार आहेत, कोण विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतात, स्टायपेंड किती मिळणार आहे, किती महिन्याचा हा कालावधीचा हा कोर्स पूर्व प्रशिक्षण असणार आहे, या सगळ्या संबंधीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. तुम्ही जर बघितले नसतील तर नक्की बघून घ्या. आणि या सेशनमध्ये आपण या पूर्व प्रशिक्षणासाठी तुम्हाला काय तयारी करावी लागेल आणि कशा पद्धतीने स्टेप्स राहतील हे सुद्धा सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी आणि या सगळ्या प्रशिक्षणाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला जॉईन राहा. तर ओके विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये हे जे अर्ज आहेत याच्याबद्दलची जे नोटिफिकेशन आहे ही आलेली आहे. हे BARTI संस्थेतर्फे, ओके, BARTI आणि ARTI या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत SC कॅटेगरीचे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीचं जे पूर्व प्रशिक्षण आहे तर याच्यामध्ये बघा, पोलीस व सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो अनिवासी आहे, ओके, तर हा जो आहे या योजनेकरिता फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. त्यांनी याच्यामध्ये वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, barti.maharashtra.gov.in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जी टेस्ट होणार आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे CET ज्याला आपण म्हणतो, तर याच्यासाठीची जी माहिती आहे, तसेच शैक्षणिक अर्हता असेल, आरक्षण असेल आणि CET मधले जे प्राप्त गुण असेल याच्या अनुषंगाने तुमचं सिलेक्शन त्याच्यासाठी होणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये ही न्यूज आलेली आहे आणि फॉर्म सुद्धा याच्यामध्ये सुरू झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की टप्पे काय असणार आहे, कशा पद्धतीने प्रशिक्षणासाठी तुम्हाला जायचं आहे. तर सगळ्यात पहिलं जे स्टेप आहे, सगळ्यात पहिली स्टेप जाणून घ्या विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये online application form fill up, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिल करायचा आहे. ओके, वेबसाईट दिलेली आहे, याच्या संबंधीची जर माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक गुगल फॉर्म सुद्धा, गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो जो फॉर्म आहे तो भरा, म्हणजे सगळं गायडन्स जे आहे ते आमच्या टीमकडनं मिळेल. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे. त्या अप्लिकेशनच्या नंतर तुम्हाला कॉमन एंट्रन्स टेस्ट द्यायची आहे, म्हणजेच काय करायचं आहे तर CET द्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी सिलेबस काय लागणार आहे ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या चॅनलवरती मिळून जाईल. कॉमन एंट्रन्स टेस्टचे जे मार्क्स आहेत, त्यांचे तुमचे जे गुण आहेत त्या गुणांच्या आधारे म्हणजे तुमचा जो रिझल्ट लागेल, ओके, ही तिसरी स्टेप असणार आहे. तर जो गुणांच्या आधारे तुमचा जो रिझल्ट आहे, ओके, त्याच्या आधारे तुम्हाला इथे एंट्री मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती इन्स्टिट्यूट प्रिफरन्सची आहे. म्हणजे महाराष्ट्रामधल्या ज्या काही इन्स्टिट्यूट्स तिथे एनपॅनल झालेले आहेत तर त्यापैकी तुम्हाला सिक्वेन्स द्यायचा आहे की मला ही पहिल्या नंबरवरचा माझा प्रिफरन्स आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे. तर असे प्रिफरन्सेस द्यायचे आहेत तुम्हाला. आणि तुम्ही प्रिफरन्स दिल्यानंतर तुम्हाला <clears throat> इन्स्टिट्यूट अलोकेट केल्या जाईल. <clears throat> Okay, तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. ही त्याच्यानंतरची म्हणजे पाचवी स्टेप आहे. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, म्हणजेच कागदपत्रे पडताळणी ज्याला म्हणतो. तर कागदपत्रे पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्याच्यामध्ये सुद्धा महत्वाचं तुम्ही लक्षात घ्या की कागदपत्राशी संबंधित एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तुम्ही तो बघून घ्या. आणि जर कागदपत्र एखादं नसेल तर आत्तापासूनच ते कागदपत्र मिळवण्यासाठी तयारी सुरू करा, प्रोसेस सुरू करा. आणि जे कागदपत्र तुमच्याकडे आहे ते सगळे व्यवस्थित ठेवा, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्ही निवडलेलं जे काही इन्स्टिट्यूट आहे तुम्हाला अलोकेट झालेलं, तिथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्यवस्थितपणे पार पडेल. आणि एकदा का तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यानंतर तुमचं जे कोचिंग आहे ते सुरू होईल. 6 महिन्याचं हे ट्रेनिंग असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीसाठी जे काही तयारी लागते ती सगळी तयारी या बॅचमध्ये करून घेतल्या जाईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या बॅचमध्ये 6 महिन्याचे असेल तर तुमची लेखी आणि मैदानी म्हणजे ग्राउंड आणि तुमची टेस्ट या दोन्ही प्रकारची तयारी त्या पर्टिक्युलर याच्यामध्ये सुरू होईल. आणि त्या 6 महिन्यांशी संबंधित तुमचा जो स्टायपेंड आहे, ज्याला विद्यावेतन म्हणतो आपण, तर तुम्हाला तो 6 महिन्याचा स्टायपेंड मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची बातमी आहे आणि अर्ज जे आहेत ते सुरू झालेले आहेत. याच्याशी संबंधित तुम्हाला अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागणार, निवड कशी होणार याबद्दल काहीही माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक शेअर केलेली आहे गुगल फॉर्मची, तो गुगल फॉर्म भरा. ओके, आणि तुमच्या या पर्टिक्युलर CET साठी, ओके, CET साठी तुम्हाला 1 रुपयामध्ये एक बॅच सुद्धा आहे आपल्या ॲपमध्ये, तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी 788 781 1411 आणि 853 012 1002 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमचे जे गरजू मित्र आहेत आणि जे BARTI किंवा ARTI या प्रवर्गामध्ये बसतात, संवर्गामध्ये बसतात, त्या सगळ्यांनाही शेअर करा, ही लिंक शेअर करा, तो गुगल फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. ओके, आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या 5 मित्रांना अजून शेअर करा. Thank you, thank you so much.